Audio Jungle.
तरच विकास होतो. आपल्या प्रतिज्ञेमध्ये लहानपणापासून आपल्याला शिकवतात, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर प्रेम आहे. आणि आपला भारत इतका सुंदर आहे, तर विविधता आहे, अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, नैसर्गिक वातावरण, अनेक प्रदेश आहेत, बोली भाषा वेगळ्या आहेत, फिर भी हम एक है. हा संदेश देण्यासाठी विजय भाऊ आणि आम्ही मिळून दोन हजार अकराला छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ स्थापन केलेला होता. त्याच्यानंतर आम्ही अनेक कार्यक्रम वगैरे राबवले. विजय भाऊ, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, नवरात्र असेल, होळी असेल. एक छोटासा प्रयत्न आमचा सामाजिक एकता वाढावी आणि एक आपण भारतीय म्हणून एक आहोत हा संदेश द्यावा या हेतून आम्ही हे केलेलं आहे. आणि दरवर्षी जोशी दादा, राजू, दरवर्षी आम्ही कुठल्याही प्रकारचं पावती बुक छापत नाही. कुठल्याही प्रकारची मदत, देणगी व्यापारी किंवा राजकीय नेते किंवा आता जे ठराविक मंत्री त्यांच्या पुढे मागे करा आणि त्यांच्याकडनं फंड घ्या आणि ते स्पॉन्सर कार्यक्रम करा, तसे आम्ही कधीही केले नाही. तर हा एक प्रयत्न या संभाजीनगरमधून मराठवाड्यात एक चांगला निरोप द्यावा, हम हम सब एक है, एकेचा संदेश या मातेचा आधार शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय, त्या माध्यमातून एक चांगला संदेश जाण्यासाठी आम्ही एक कार्यकारिणी सर्वांशी चर्चा करून कार्यकारिणी तयार केली. ती कार्यकारिणी आता तुम्हाला थोड्या वेळामध्ये आम्ही ते वाटप करणार आहोत. आणि या नवरात्र महासंघाच्या या वर्षीचे अध्यक्ष आमच्या ताई मनीषाताई भन्साळी यांना अध्यक्ष केलेलं आहे. त्या आल्यानंतर उर्वरित कार्यकारिणी त्या जाहीर करतीलच. आता आमच्या गीताताई आचार्य पण इथे आले आहेत, त्याही यामध्ये उपाध्यक्ष आहेत. तर हे वाटप.
गोरखजी चव्हाण, संगीतकार संजयजी संचेती, समाधान पाटील, संजयजी फतेह लष्कर, मनोज गायके, सखारामजी पोळ, मीराताई चव्हाण, स्मिता पारटकर, राम पवार, ॲडव्होकेट ईश्वर नरोडे, सुमित त्रिवेदी, शंकर म्हात्रे, धरम पवार, ॲडव्होकेट मीराताई परदेसी, भगवान निंबोरे, ॲडव्होकेट नितेश तायडे, ॲडव्होकेट अनिल वरठे, ब्रिजलालजी तोनविरे, संतोष बेनाडे, ईश्वर रेड्डी, लक्ष्मण हिवराळे, हितेश कांकरिया, अजय घुले, प्रमोद ताठे, विशाल ताठे, सतीश जगताप, मोहन मस्के. कोषाध्यक्षपदी भारतीय जैन संघटनेच्या वतीने असंख्य प्रकल्पात काम केलेले आदरणीय पारसजी बागरेचा जैन, उपाध्यक्ष प्रल्हाद निमगावकर, विनोद सोनवणे, शाहूराज चित्ते, अभिजित पगारे, सुरेश गायके, नितीन पवार, प्रवीण पाटील, अतुल जोशी, आनंद खरात, मदन जयस्वाल, विजय पट्टेकर, बंटी पाटील, सरदार खान, इक्बाल काझी, राजेंद्र कोहाळ, निलेश धारकर, शेख हाफिज, नितीन पाटील, मार्गदर्शक माननीय प्रदीपजी दत्त, माननीय आदरणीय विजयरावजी साळवे, नरेश पुरवार सर, जगदीश भैया सिद्ध, सौ विद्याताई पोळे मॅडम आणि सल्लागार समितीमध्ये आहे महामहिम माननीय हरिभाऊजी बागडे, पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट सर, कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावे सर, शहराचे खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेब, विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे सर, माजी मंत्री आदरणीय राजेंद्र बाबूजी दर्डा, माननीय प्रदीपजी जयस्वाल सर, माननीय आमदार अब्दुलजी सत्तार साहेब, माननीय सती आमदार सतीश भाऊ चव्हाण सर, माननीय आमदार प्रशांतजी बंब, माननीय आमदार रमेशजी बोरनारे सर, विधान परिषद सदस्य माननीय संजयजी केनेकर सर, पैठणचे आमदार माननीय विलासबापू भुमरे, आमच्या सर्वांच्या भगिनी अनुरा आमदार अनुराधाताई चव्हाण, माननीय आमदार संजनाताई जाधव, माजी खासदार आणि संभाजीनगरच्या सर्व लोकांच्या हृदयात ज्यांचं सन्मानाने स्थान आहे असे माजी खासदार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब व मागच्या टेन्युअरमध्ये खासदारकीमध्ये आपला वेगळा ज्यांनी ठसा उमटवला असे आपल्या सर्वांचे आदरणीय आदरणीय इम्तियाज जलील साहेब, हे सर्व आमचे मार्गदर्शक आहेत. आणि बाकी खूप सारे लोक आहेत ज्यांनी या टीमला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या सर्वांना मनापासून विनंती आहे की वेळोवेळी नऊ दिवसात आमचे होणारे वेगवेगळे प्रकल्प आपण आपल्या पेपरमध्ये चांगल्या पद्धतीने त्याला छापून आम्हाला सगळ्यांना मनापासून आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यावं हीच विनंती.